धारणी तालुक्यात कालांतराने झपाट्याने पाण्याचा स्तर घसरत असून यालाच अनुसरून दरवर्षी विविध विभागांमार्फत जमिनीचा जलस्तर वाढविण्याच्या उद्देशाने पाणलोटची कामे युद्धस्तरावर केली जाते. यामध्ये धारणीतील कृषी विभाग सुद्धा दरवर्षी शासनाचे लाखो रुपये खर्च करून पाणलोटाची कामे युद्धस्तरावर करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. सूत्रांपासून मिळालेल्या माहितीनुसार कृषी विभाग धारणीकडून या वर्षी सुद्धा पाणलोटची कामे युद्धस्तरावर सुरू असून सदर कामे थातुरमातुर पद्धतीने करून देयके काढण्याचा कट रचला जात आहे. गंभीर बाब अशी की सदर कामे चुकीच्या ठिकाणी करून कंत्राटदाराला पूर्ण सूट देऊन कंत्राटदाराच्या मनमर्जीप्रमाणे जेसीबीद्वारे थातुरमातुर काम करून बिले काढल्या जात आहे. सदर कामावर कृषी विभागाकडून कोणतेच अधिकारी कर्मचारी कधीच उपस्थित असल्याचे दिसून आले नाही. फक्त काम पूर्ण झाल्यावर फोटोग्राफी करण्याकरिता अधिकारी कर्मचारी कामावर गेले असल्याचे काही ग्रामस्थांनी सांगितले आहे. कृषी विभागांतर्गत झालेल्या सर्व पाणलोट कामासंबंधी लेखी तक्रार करून चौकशीची मागणी काही संघटना करणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ज्यामध्ये जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी चौकशी करून संबंधित विभागावर व अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा मेळघाटात जोर पकडत आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.